नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता या तारखेपासून संपूर्ण राज्यामध्ये सुरू होणार आहे सरकारची हमी भावावरती सोयाबीन खरेदी. मग अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता संपूर्ण राज्यामध्ये सुरू होणार आहे हमी भावावरती सोयाबीनची खरेदी. मग याची संपूर्ण प्रोसिजर काय असणार आहे, रजिस्ट्रेशन कधीपासून सुरू होणार आहे, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला समजावून सांगितल्या जाणार आहे. याच्यामुळे आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता या तारखेपासून संपूर्ण राज्यात सुरू होणार आहे सरकारची हमी भावावरती सोयाबीन खरेदी. मग अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता सोयाबीनची खरेदी सरकार हमी भावावरती सुरू करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची या ठिकाणी गोष्ट आहे की या सोयाबीन हमीभाव खरेदीचा शुभारंभ कोणत्या तारखेपासून होईल हा महत्त्वाचा मुद्दा तर आहे, परंतु रजिस्ट्रेशन कधीपासून सुरू होणार हे पण आजच्या व्हिडिओ समजून घेऊया. तर बघा मित्रांनो, नुकत्याच हाती आलेल्या माहिती अनुसार जवळपास 15 नोव्हेंबरपासून हमी भावावरती सोयाबीनची खरेदी करण्याची तयारी सरकारने दर्शवली आहे. म्हणजे तुम्हाला तारीख कळाली किंवा 15 नोव्हेंबरपासून आता सरकार हमी भावावरती सोयाबीनची खरेदी सुरू करणार आहे. आता या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा दुसरा मुद्दा आहे की सरकार 15 तारखेपासून हमी भावावर सोयाबीनची खरेदी सुरू करेल, हरकत नाही, परंतु याच्यासाठी नाव नोंदणी करणं गरजेचं आहे. मग नाव नोंदणी कधीपासून सुरू होणार, तर तुम्हाला सांगतो या ठिकाणी नाव नोंदणी ही सुरू झाली आहे.
सरकारने जवळपास 203 केंद्रांना परवानगी दिली आहे. येत्या काही दिवसात आणखीन केंद्रांना परवानगी दिली जाईल आणि जवळपास संपूर्ण राज्यामध्ये 5 नोव्हेंबरपासून या ठिकाणी सर्वत्र सोयाबीनची हमीभाव खरेदी करण्यासाठीची नाव नोंदणी सुरू होणार आहे. हे संपूर्ण प्रोसिजर कशी असणार आहे याबद्दल थोडी साशंकता जरी असली तरी देखील आपल्याला 5 नोव्हेंबरपासून सोयाबीनची हमीभावावर खरेदी करण्यासाठीची नाव नोंदणी आणि तिथून 10 दिवसांना म्हणजे 15 तारखेपासून हमीभावावर सोयाबीन खरेदी सुरू होताना दिसू शकते. मायबाप कास्तकार बांधवांना एवढीच विनंती आहे की जशी नावनोंदणी सुरू झाली की लगेच करून टाका, कारण खुल्या बाजारातला भाव आणि सरकारचा भाव याच्यात खूप मोठा फरक आहे आणि हा फरक, हा गॅप आपल्याला परवडणारा नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, पोर्टल स्लो चालेल, अडचणी येतील, पण 2 दिवस जाऊ द्या, 3 दिवस जाऊ द्या, पण रजिस्ट्रेशन करून टाका. तर मित्रांनो, ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट, सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज की आता या तारखेपासून सरकारची हमीभावावरती सोयाबीन खरेदी व या तारखेपासून सरकारची नाव नोंदणी सुरू होणार आहे. नाव नोंदणी कुठं कुठं सुरू झाली पण 5 तारखेपर्यंत कंप्लीट होईल आणि 15 तारखेपासून हमीभावावर सोयाबीन खरेदी सुरू होईल. हमीभावावर सोयाबीन विक्री करा एवढीच आपणास विनंती. व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शन लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो आता सतत. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून व्यक्त करतो आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.